नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. बऱ्याचशा मित्रांचे कॉल मेसेज झाले, सर वयवाढी संदर्भामध्ये थोडंसं लाईव्ह या आणि एक संभ्रम सुरू आहे मुलांच्या की वयवाढ कुणाला भेटन कुणाला नाही. तर आझाद मैदानला आवाज येतोय का? कॉमेंट्स करा कोणी लाईव्ह असेल तर. नमस्कार. बऱ्याचशा मुलांचे गुड मॉर्निंग, नमस्ते नमस्ते, राम राम. आपले नाईन्टी वन नाईन्टी टू म्हणजे चोवीस पंचवीसवाले मुलं आझाद मैदानला आंदोलनाला बसले आहे, त्यांचे गुड मॉर्निंग. हां, तर त्यांचे कॉल मेसेज झाले की सर काल जे पत परिपत्रक पत्र दिलं तुम्ही आणि सर एक व्हिडिओ बनवा, लाईव्ह व्हिडिओ, की मुलं आझाद मैदान आंदोलन करत आहे. एक सेकंड. मुंबईला आझाद मैदानमध्ये जे आपले लहान भाऊ बसलेले आहे आंदोलनमध्ये, तर त्यांची मागणी होती की एक व्हिडिओ टाका आणि तिथे संख्याबळ नाही आहे, सर्वात महत्त्वाचं सांगतो. Good morning. Video अटकत आहे? नाही, नेटवर्क फुल आहे ना? नेटवर्क आवाज नाही आता येतोय का आवाज? आता येतोय आवाज? आवाज येतोय का? हो किंवा नाही? हां, तर तिथे संख्याबळ नाही आहे. सर्वात महत्त्वाचं की सेकंदाला मिनिटाला कॉल सुरू आहे की सर एक्क्याण्णव ब्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णव तोच विषय सर्व सुरू आहे. कंटाळा येऊन गेला चक्क ते उत्तर देऊन. सर्वात आधी तर सांगू इच्छितो की तुम्ही तिथे आपली संख्याबळ द्या. तुमचे मुलं, हो पूजाताई thank you करतो, हो, तुमचे वीस पंचवीस मुलं आहेत तिथे आंदोलनामध्ये बसले आणि तुम्ही म्हणतात सर आम्हाला अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव ब्याण्णव. सर्वात आधी तर तिथे संख्या द्या. आम्ही प्रशासन नाही आहे. हरदे सर, मी, Jitu, Sandeep, Amol, Sandesh, Rahul sir, R S academy, आम्ही सर्व पाच सहा जण तुमचं नेतृत्व करायला येतो आंदोलनाला, पण तुमची संख्या द्या एक. तुमची संख्या तिथे तीस न चाळीस पन्नासच्या वर नाही जात. मिनिमम दोनशे ते तीनशे विद्यार्थी या, जेवढे तुम्ही कॉल मेसेज करता हजार हजार पाचशे लोक मला हरदे सर, संदीप किंवा राहुल सर, ज्यांना पण तुम्ही आवाज नाही येत आहे का? फुल तर नेटवर्क आहे यार, का बरं? तर एवढे कॉल मेसेज करताना तेवढी संख्या तिथे उपस्थित द्या. तुम्ही वीस तीस लोकांचं नेतृत्व कोण करणार आहे मला सांगा. तिथे वीस तीस लोकांचे नेतृत्व कोणता मास्तर करणार आहे, कोण नेतृत्व करणार आहे सांगा. हार्दे सर पण येतात, मी पण येतो तुमच्यासाठी दोन दिवस वेळ काढून. तुमच्या मॉब द्या ना यार, तुमची संख्या द्या. तुमची संख्या नाही राहत, तुम्ही इथे दोनशे पाचशे कॉल करतात दिवसभरामध्ये, हजार हजार कॉल होऊन गेले दोन चार दिवसात, आठ दिवसात. तेवढे कॉल करण्यापेक्षा प्रत्यक्षात तिथे या ना. तुम्ही आज वीस चालले, उद्या वीस चालले. ज्यांनी हे नियोजन केलेलं आहे त्यांना आधीच सांगायला पाहिजे मुलांना की तुम्ही एका दिवशी एवढे जमा, दुसऱ्या दिवशी जमा. तिथे रोज वीस तीस वीस तीस लोक चालले, व्यवस्थित नियोजन करा. नियोजन झालं असेल तर मुलांना सांगा की या या दिवशी एवढे लोक या म्हणून. नसन येत तर विषय सोडून द्या. परंतु आम्हाला सारखे कॉल मेसेज कॉल मेसेज आम्ही सांगितलं आहे ना, आम्ही तुमच्या नेतृत्व करतो. तुमची एक संख्या तर द्या यार आम्हाला. तुमची संख्याच नाही आहे, आम्ही वीस तीस लोकांच्या कोणत्याही नेतृत्व करू सांगा. तुम्ही जेवढे लोक तिथे आंदोलक आहे ना त्याच्यापेक्षा तिथे डबल टिबल पोलीसवाले असतात सिव्हिलमध्ये, आर सी बी पथक, क्यू आर टी वाले. आलं का लक्षात? हरदे सर, मी, Jitu, Pappu, Sandesh, Sandeep, Amol, D S P Pawar, सर्व लोक येतो आम्ही तुमच्या नेतृत्व करायला. पुरे आठ दहा लोक येतो आणि मागणी पूर्ण झाल्याशिवाय तिथून हटत नाही. परंतु तुमची संख्या द्या. तुमची संख्या वीस न तीस राहणार आहे आणि इथे कॉल मेसेज हजार करता तुम्ही त्या हरदे सरांना परेशान करून ठेवला आहे, त्या संदीपला परेशान केला आहे. अरे हो, आम्ही प्रशासन नाही आहे ना, आम्ही करतो ना काम, पण तुम्ही त्यावेळेस तुम्ही आले नाही जेव्हा या म्हटलं तर. आता तुम्हाला, आता पण तुम्ही घराच्या बाहेर नाही निघत, टेलिग्रामवरती ग्रुपवरती तुम्ही मेसेज करता, सर मला संधी, मला संधी, रात्री बारा बारा वाजता कॉल करून आले. अरे आम्ही प्रशासन नाही आहे ना, आहे की नाही? हो हो, वनरक्षकसाठी पाहू. काल मी मुख्यमंत्री सचिवालय इथे दिलेलं आहे पत्र दादा. उमेश संकपाल अठ्ठ्याऐंशी साठी पण एक मुलगा होता, अठ्ठ्याऐंशी वाला एक गुट होता, आम्ही पण गेलो, दिले आहे दोन प्रकारचे पत्र, पुढील कारवाईला गेले आहे. आम्ही शासन नाही आहे की आम्ही लगेच आम्ही म्हणू ते संधी देईल. एटी सेवन एटी एट पासून कंटिन्यूस मागणी सुरू आहे, आम्ही प्रशासन नाही आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे असं नको म्हणा अठ्ठ्याऐंशी ना एकोण नव्वद नाही ना काय काय मुद्दा जे आहे तिथे या, तिथे येऊन बोला. यूट्यूबवर टेलिग्रामवर कमेंट्स करू नका, कॉल मेसेज तर बिलकुल करू नका, कारण तुम्ही दोनशे लोक तिथं या, मी नाही आलो तर मला बोला. दोनशे संख्या गोळा करा, मला तिथून लाईव्ह कॉल करा हरदे सरांना, आम्ही पोचतो तिथे. पण तुम्ही कॉल मेसेजवरच सांगता की सर आम्ही बसून का बसून का आमच्या वय बसन का.
तुम्ही या ना तिथे प्रत्यक्ष द्यायला का होते? तुमचं नेतृत्व करतो ना आम्ही. अरे तिथं कोणत्या अपोजिशनच्या लीडरलाही नाही तुम्ही बोलू शकत, तुमची संख्याच अशी आहे. कोण येणार आहे तुमच्या वीस तीस मुलासाठी? तिथे आझाद मैदानला असे शंभर मोर्चे बसले राहतात वर्षभर, डेली मोर्चे असतात. तुमची संख्या द्या, गर्दी करा. हार्दे सरांना मी आणतो, मी येतो, संदीपला आणतो, अमोलला आणतो, डी एस पीला आणतो, संदेशला आणतो, जेवढेही मित्र आहे आपले आमचे मागचे आंदोलन सर्वांना आणतो मी. या सर्वांच्या कामामुळे शक्य झालेलं आहे. ठीक आहे. मुख्यमंत्री साहेबासोबत भेटणे एवढं शक्य नाही आहे. तुम्ही वीस तीस लोक भेटायला काही आवश्यकता नाही, दोन लोकही भेटू शकतात, त्यांची अपॉइंटमेंट मुंबईत भेटत नाही. मी आताही सांगतो, तुमची गर्दी करा तर काहीतरी शक्य होणार आहे, नाही तर नाही. आणि सर्वात मोठा गैरसमज तुमचा असा सुरू आहे की आम्हाला संधी भेटन नाही भेटन, हे कोणाला नाही माहिती आहे. जेव्हापर्यंत ऑनलाईन वेबसाईट सुरू होत नाही तोपर्यंत हा संभ्रम सुरू राहणार आहे. कारण की आजपर्यंत अशी एक्झाम झा-, अशी एक्झाम झाली नाही एक पण की ज्यात मोठा भाऊ बसला लहान नाही बसला, असं तर मी पोलीस भरतीच्या इतिहासात नाही पाहिलं आहे. बट असो, आपली मागणी धरून ठेवा. ते तुमची वीस तीसची संख्या ते दोनशे वर करा, आम्ही येतो तोपर्यंत. परंतु जर संख्या नसेल तर काही उपयोग नाही आहे, स्पष्ट सांगून देतो. कृपया आता कॉल मेसेज करू नका, कारण कॉल मेसेज करून काही शक्य होणार नाही. कोणाकोणाला आपण उत्तर देऊ? एखाद्याच्या कॉल नाही घेतला तर त्याला राग येतो. त्याच्यामुळे ते कॉल करण्यापेक्षा ना मुंबईला पोहोचा, हजार दोन हजार रुपये खर्च करा आणि मुंबईला या. कोणत्याही कोपऱ्यात असेल तुम्ही, गडचिरोली, गोंदिया असेल, मराठवाडा असेल, कोकणात असेल, तिथं पोहोचा. ते मुलं बसले आहे, त्यांचे नंबर आहे डिस्क्रिप्शनला टाकून देईन मी. आपल्या telegram चॅनलवरही आहे, बऱ्याचशा चॅनलला आहे, तिथे जाऊन गर्दी करा. हां, <clears throat> एकदा फॉर्म सुरू झाले त्याच्यानंतर काहीच होणार नाही आहे. फिजिकल चालू व्हायच्या आधीच्या जे होईल ते, त्याच्यानंतर काही होऊ शकणार नाही. ठीक आहे. जाहिरात कधीही पडू शकते. वयसंधीचा जी आर आलेला आहे, राजपत्रित जी आर पण येऊनच जाईल आला तर. त्याच्यामुळे मी आताही सांगत आहो तुम्हाला, तिथे गर्दी करा. त्यांना हरदे सरांना त्रास देऊन कॉल करून, आम्हाला कॉल करून काही उपयोग नाही आहे. तुम्ही स-, स्वतः तिथे या, तिथे गर्दी करा. बाहेर का नाही पडत तुम्ही लोक हे सांगा मला, का प्रॉब्लेम काय तुमचा? मी तुम्हाला कॉल हिस्ट्री देऊ, मेसेजची हिस्ट्री पाठवू मुलांना की किती लोकांचे कॉल मेसेज आहे मला. तिथे आझाद मैदानच्या मुलांना व्हॉट्सअप करतो मी डिटेल काढून, पूर्ण पी डी एफ काढून पाठवतो की एवढ्या नंबरचे कॉल मेसेज आहे आंदोलनसाठी, मग हे मुलं का नाही आहेत? जा ना, त्यांना मदत करा ना. ते पण मुलं आठ आठ दिवसापासून बसलेले आहेत तिथे, त्यांना मदत करा. ऋषिकेश दादा, ग्राउंड सुरू केव्हा होईल? फॉर्म सुरू झाल्यानंतरच फिजिकल सुरू होईल, दोन चार दिवसाचा ब्रेक देऊन. फॉर्म सुरू होऊ द्या, तुमच्यासाठी थांबणार नाही आहे पोलीस प्रशासन. मी आधीच म्हटलं आहे, पोलीस प्रशासन खूप फास्ट आहे, त्यांना मनुष्यबळाची कमतरता आहे, पटापट ग्राउंड सुरू करतील. कमी जिथे फॉर्म आहे एस पी अधीक्षक आयुक्त जिल्हा सम समादेशक राज्य राखीव पोलीस बल, तिथे लवकर लवकर ग्राउंड होईल. मुंबई, पुणे, नागपूर शहर सारख्या ठिकाणी जास्त फॉर्म राहतील तर वेळ लागेल. आणि हे साम टी व्हीची न्यूज फेक आहे.
लगेच ग्राउंड होत नाही सप्टेंबरला, ऑक्टोबर. ऑनलाईन अर्जाचा कालावधी किती आहे? वेबसाईट सुरू झाली का? वेबसाईट सुरळीत चालेल का? दरवेळेस वेबसाईट हँग होऊन जाते. सतरा लाख अठरा लाख मुलं हे करतात तर, है ना? त्याच्यामुळे ते ग्राउंड ऑक्टोबरला हे सोडून द्या. फॉर्म जेव्हा भरून होईल त्याच्यानंतर आठ दिवसात हॉल तिकीट निघणंच. आजपर्यंत जे रेकॉर्ड आहे, फक्त कोरोनामुळे भरती लेट गेली मागची, नाहीतर पोलीस प्रशासन फॉर्म होल्ड करून ठेवत नाही. ठीक है. शिवम भी आपको मराठी नहीं समझती क्या? ओके ओके, मैं मराठी में बात कर रहा हूँ, बंगाली नहीं आती मुझे, हिंदी आती है, बट कैसा अभी हमारा चैनल मराठी का है, महाराष्ट्र से हम लोग. ठीक है. हाँ, आझाद मैदान एकच पर्याय. तर ओनली काकी दादा, ओके ठीक आहे. हे बसेल का बसेल का प्रश्न नका करू नये यार, जा ना तिथे आंदोलनला जा ना. एस आर पीत नसेल बसेल, जिल्हा पोलीसला नसेल बसेल, तिथे जा. इथे प्रश्न करून उत्तर नाही भेटणार आहे, कारण की आम्ही प्रशासन नाही आहे. मागणी केली. नमस्कार हरदे सर, ते हरदे सर आले. सर मी यांना सांगितलं काय, अजिबात तुम्हाला कॉल करू नका, मला कॉल करू नका, संदीपला कॉल करू नका. जेवढे कॉल तुम्हाला मला येत आहे ना तेवढे आझाद मैदानला जाऊन बसा, यांना सांगितलेलं आहे. मुलं आठ दिवसापासून तिथं आहे, त्यांना साथ द्या. जे गणेश लोखंडे बसलेला आहे, नवनाथ तांदळे असेल, अमोल कटारे असेल, निरंजन राठोड असेल, त्यांना जाऊन भेटा म्हटलं. इथे आम्हाला प्रश्न करून काही भेटणार नाही. जेवढे कॉल मेसेज तुम्ही आम्हा लोकांना करता ना तेवढे जाऊन तिथं त्या मैदानात जाऊन बसा, तर तिथे काहीतरी तथ्य होईल. तुमची दोनशे तीनशेची गर्दी द्या. हरदे सर, मी, संदीप, जितू, सर्व जेवढी आम्ही आंदोलक आहोत मागचे सर्व लोक आम्ही येतो तिथे, तुमचे नेतृत्व करून दाखवतो. ठीक आहे. मागणी पूर्ण केल्याशिवाय हटून नाही. फक्त तुम्ही दोनशे मुलं गोळा करा काही करून. जर दोनशे असेल तर आम्ही आजच्या आज निघतो मुंबईसाठी, परंतु तुमची संख्या फक्त कॉल मेसेज पुरता आहे. मी तुम्हाला आताही सांगत आहो, सेकंदाला मिनिटाला मोबाईल पकडला की वयवाळ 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 कंटाळा येऊन गेलेला आहे. काल गेलो सी एम सराच्या ऑफिसमध्ये, तिथून ते पत्र पाठवलेलं आहे. काय कारवाई होते बघू. ठीक आहे. तर चालकच्या जागा एस आर पी एफला त्यांनी म्हटलेलं आहे की मंजुरी भेटली तर एस आर पीमध्ये स्वतः सवा दुसरे सेवा प्रवेश नियम तयार करून चालकची सुद्धा भरती घेतल्या जाईल मंजुरी भेटल्यानंतर. अद्याप मंजुरी नाही आहे तर जिल्हा पोलीस आणि एस आर पी एफमध्ये जे जवान असतात त्यांनाच गाडी चालवावं लागते. चालकची भरती दोन हजार सहा नंतर बंद झाली होती, परत सुरू झाली जिल्हा पोलीसला, ग्रामीणला, लोहमार्गला, परंतु एस आर पी एफला पण सुद्धा सुरू होणार आहे, कारण की त्या जवानांना वाहन चालकाच्या कर्तव्य बजावावं लागते. तर तिथे मंजुरी भेटल्यानंतर स्वतंत्र भरती होणार आहे त्याच्यामध्ये एस आर पी एफला. ठीक आहे. हा सर, मी तेच सांगितलं आहे. कॉलमुळे माझेही डोकं हँग झालेलं आहे. काल रात्री बारा वाजता एकाचा कॉल आला, सर मी नाशिकवरून बोलत आहो, माझ्या न नव्वद जन्म आहे, मला भेटेन का? अरे एवढे परिपत्रक जी आर आले तरी नव्वद एकोणनव्वदवाले पण कन्फ्यूज आहे, डोकं हँग होऊन गेलेलं आहे. त्यात एक्क्याण्णव ब्याण्णवचा विषय म्हटला तर मी तुम्ही तिथे मैदानात ज्या आंदोलनला जा, आम्ही येतो, तुमची दोनशे संख्या द्या तर आम्ही येतो. तुमची संख्या फक्त टेलिग्राम, व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम पुरता आहे बस, आणि हे ते येतच नाही.
हो हो जागा वाढल मयूर जगताप, दोनशे चौतीसमध्ये वाढल. हो, फॉर्म भरून झाल्यानंतर ग्राउंड मी त्याच्यासाठी दुसरा व्हिडिओ बनवू. तर मी आता परत सांगतो, हार्दे सर मी किंवा माझे जे पण मित्र असेल मागचे सहकारी त्यांना कॉल करू नका. तुमची गर्दी तिथं द्या, मला दोनशे लोक आहे तिथं सांगा. हार्दे सरांनी मी येतो, मी जबाबदारी घेतो. हार्दे सरांना मी आणतो, मी राहुल सरांना आणतो, मी संदीपला आणतो, अमोलला आणतो, डी एस पी पवारला आणतो, सर्वांना तुमच्यासाठी मी आणतो. चला मी जबाबदारी घेतो, पण दोनशे संख्या द्या, मी येईल तुमच्यासाठी, पण तुमची संख्या द्या. तुमची संख्या वीस तीस रोज ऐकतो मी, चाळीस पन्नासच्या वर जातच नाही. एक दिवस पन्नास होती, रोज तीस बसले आहे, वीस बसले आहे, का इकडे फिरत आहे तिकडे फिरत आहे. परफेक्ट आकडा द्या दोनशेच्या, आम्ही येतो. ठीक आहे. भरती प्रक्रिया थोडीशी समोर घ्या म्हणून आली वेळ तर दो दहा दिवस पंधरा दिवस, पण तुमची संख्या द्या, तुमच्यासाठी आम्ही तिथे यायला तयार आहोत, पण तुमची संख्या द्या, अन्यथा आम्हाला आता कॉल मेसेज करू नका. आम्ही प्रशासन नाही आहे बाबा, आम्ही प्रयत्न केले, आमची मागणी अठ्ठ्याऐंशी पासून होती, आता ब्याण्णवपर्यंत आहे. दोन हजार चोवीसलाच ब्याण्णवची मा पंचवीसची मागणी कशी करू? ज्यावेळेस सात ऑगस्टला देवेंद्र फडणवीस साहेबाला आम्ही भेटलो तर त्यावेळेसच तुमची मागणी कशी करू ब्याण्णववाल्यांची, विषय आहे ना. त्याच्यानंतर मी सारखं म्हटलं तुम्हाला की मुंबई चला रे चला रे मुंबई चला, तेव्हा तुम्ही आले नाही. काल नागपूरचे जे मुलं आले त्यांच्या वय पण संपलेलं होतं एप्रिलमध्ये, ऑगस्टमध्ये, जूनमध्ये, ते पण मुलं आले नाही. आता ते शेवट काल आला बाहेर. मग आधी यांनी का नाही सांगितलं मला? म्हणजे तहान लागल्यावरती तुम्ही विहीर खोदता असं आहे मुलांचं. म्हणजे दुसरे कराल म्हणून आम्हाला भेटन ही इंटेन्शन, ही विचार सोडून द्या. तिथे मुंबईत या, आम्ही तिथे हा ते जानेवारी मार्च टू एक एक्क्याण्णव ते ब्याण्णव काल निवेदन दिलं मी सी एम साहेबाच्या ऑफिसला, ते गेलेलं आहे तिथे कारवाईसाठी. तिथे या तर आपण तिथे बोलू. आणि आता मी याच्यानंतर ह्या लाईव्हवर व्हिडिओ बनवत नाही. वय वयवाढी संदर्भात मी पण कंटाळून गेलेलो आहो, कारण तुमची संख्या द्या तर बोलू यार, नाही तर मला काही एवढा वेळ नाही आम्हाला की त्याच विषयावर दहा दहा वेळा बोलून ते हरदे सर पण कंटाळून गेले, कारण त्यांचे पण लेक्चर असतात ना सारखे कॉल मेसेज कॉल मेसेज. मलाही किती कॉल आहे, त्यांच्यापेक्षा कमी मला कॉल असेल, पण त्यांना किती जास्त कॉल आहे, है ना. दादा पंधरा हजार जागा भरपूर झाल्या ना, अजून किती वाढ हवी तुम्हाला? त्या सी एम साहेबांना तेच तर भेटू भेटू आपण ते सात हजारची भरती मोठी करायला लावली. चोवीस पंचवीस एकत्रित कुंभ आहे, त्याच्यानंतर इलेक्शन आहे, त्या माणसांनी तेवढ्या तरी जागा केल्या, तरी तुम्ही रेकॉर्ड ब्रेक भरती केली पन्नास हजारच्या वर, तरी तुम्ही म्हणता अजून जागा वाढ जागा वाढ. तुम्हाला एका जागेत लागायचं आहे, तुम्हाला पंधरा हजार जागा जर कमी वाटत असेल तर तुम्ही एक लाखाच्या भरतीत पण नाही लागाल मग अशाने, है ना. ठीक आहे, तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, जय हिंद. पोपट पूजा हब असतात पूजा मॅडम, ठीक आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, जय हिंद.